नमस्कार, आपण पाहताय पंढरपूर लाईव्ह. आपण आता या ठिकाणी पंढरपूर पुणे रोडवर पालखी मार्गावर उभे आहोत. आपण पाहू शकताय, गेल्या 4 महिन्यापासून या पालखी मार्गाचं काम रखडलेलं आहे, परंतु आता आषाढी वारी तोंडावर आलेली असताना या पालखी मार्गाचं काम जलद गतीनं होत असतानाच या पालखी मार्गावर अनेक त्रुटीसुद्धा आढळून आल्या आहेत. आषाढी वारीमध्ये अनवाणी येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी आपण पाहू शकताय, जरा बाजूला, अशा पद्धतीनं साईडची जी साईड पट्टी आहे जशाला तशी ठेवलेली आहे. या ठिकाणी लेवलसुद्धा केलेलं नाही. काही झाडं या ठिकाणी तोडलेली आहेत, ती झाडंसुद्धा जशाला तशी आहेत. रस्ता काही ठिकाणी खोदून ठेवलेला आहे. आपण जर व्यवस्थित या ठिकाणी बघितलं तर जेव्हा पालख्या पंढरपूरमध्ये येतात तेव्हा पालख्या मुख्य रस्त्यावरून येतात आणि साईडनं वारकरी अनवाणी पायानं चालत येत असतात. त्यामुळं या ठिकाणी या साईड पट्टीची व्यवस्थित लेवल करून घेणं आणि वारकऱ्यांच्या अनवाणी पायाने येणाऱ्या वारकऱ्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची खबरदारी प्रशासनाने घेणं गरजेचे आहे. आपण आता या ठिकाणी पंढरपूरमधील इसबावी येथे असणाऱ्या RV shopping complex आणि परिसरातील शॉपिंग सेंटरच्या समोर आहोत. या ठिकाणी मुरुम टाकलेला आहे, मोठमोठे खडे तसेच आहेत. आषाढी वारी अवघ्या काही दिवसावर आलेले असतानाच हे काम लवकर होणार का हे प्रश्नचिन्ह असतानाच साईड पट्टीचं व्यवस्थित लेवलिंग करून घेणं आवश्यक आहे. आपण या ठिकाणी जाणून घेऊया पंढरपूर शहरातील इसबावी परिसरातील आणि शहरातील काही नागरिक या ठिकाणी आहेत. आपलं नाव?
नमस्कार, मी सुनील फराडे. मी गेले एक 4 महिने झालं या रस्त्याने प्रवास करतोय. दररोज जाताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. आज तागायत आज 15 दिवसावर वारी आली आपल्या पंढरपूरची, तरी रस्त्याचं काम एकदम संथ गतीने चालू आहे. त्यामुळं आम्हाला जाता येता खूप त्रास करावा लागतो वाहनाचा, जीव मुठीत घेऊन वाहन चालवावं लागते. तरी माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की कृपा करून वारीच्या पूर्वी तरी काम जलद गतीने व्हावं ही विनंती आहे.
वारीच्या अगोदर ही काम होणं अपेक्षित आहे नागरिकांना. या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. नाव काय आपलं?
सचिन शिवाजी शिंदे. आमचं या ठिकाणी भाजीचं दुकान आहे. त्या लिंबाचा कटा आज 2 महिने झालं उचलतो, आज उचलतो, उद्या उचलतो, पण एकही न्यायला इथं तयार नाही. प्रत्येक जणाला आम्ही म्हणतोय एक कट्टा लिंबाचा झाडा लिंब जा घेऊन जावा, पण एक जणही सुद्धा तयार नाही.
तर तुमच्या
या ठिकाणी माझं भाजीचं दुकान आहे. 7, 8, 9 वर्षे झाले इथं भाजीचं दुकान आहे. गाळ्या पिळा पूर्ण पाडलेला आहे. फार त्रास चालू आहे. भाजीचं दुकान रोज पावसात चालू आहे. उन्हाळ्यात उन्हात त्रास होतोय.
इसबावी परिसरातील नागरिकांसाठी यांचं भाजीचं दुकान अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांच्या दुकानसमोरच मोठा खड्डा पडलेला आहे, त्याची लेवल होणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पंढरपूर शहरातील नागरिकांना पंढरपूर पुणे रोड प्रमाणेच इतर मार्गावरही हा प्रश्न भेडसावत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय अशा पद्धतीनं खड्डे असल्यामुळं कशा पद्धतीनं वाहतुकीची कोंडी ही पंढरपूर शहरामध्ये होते. पंढरपूर शहरातील नागरिकांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पंढरपूरचे प्रांताधिकारी यांना विनंती आहे की तातडीनं या पालखी मार्गाचं काम पूर्ण होण्यासोबतच हे काम अतिशय चांगल्या पद्धतीचं होणं आणि भाविकांना त्रास होऊ नये अशा पद्धतीचं होणं अपेक्षित आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.